नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. आज Narendra modi, devendra Fadnavis आणि मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना झोप येणार नाही. पुढचे काही दिवस देखील त्यांना झोप येण्याची शक्यता नाही. त्यामागचं कारण असं आहे की राहुल गांधींनी त्यांनी मतांची कशा प्रकारे चोरी केली याचा पुरावा सादर केलेला आहे आणि अशा प्रकारे त्यांनी तो पुरावा सादर केलेला आहे की त्याचं हे खंडनही करू शकत नाही. तो पुरावा नेमका काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या वेळी कर्नाटकमधील बेंगलोर सेंट्रल ही एक लोकसभेची लोकसभेचा मतदारसंघ आहे जो आपण विजयी होऊ अशी काँग्रेसची खात्री होती, परंतु त्या मतदारसंघामध्ये तब्बल बत्तीस हजार मतांनी काँग्रेस उमेदवाराचा पराभव झाला. आणि त्याच्यामध्ये आश्चर्यजनक गोष्ट अशी होती की एकूण सात विधानसभा मतदारसंघ त्या लोकसभेच्या क्षेत्रामध्ये होते. त्यातल्या सहा मतदारसंघांमध्ये काँग्रेसला आघाडी होती. फक्त एक मतदारसंघ महादेवपुरा, तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात जवळपास दोन एक लाखांची जी आघाडी आहे ती भाजपला मिळाली आणि त्यामुळे भाजप उमेदवार तिथे निवडून येऊ शकला. आणि म्हणूनच काँग्रेसनं म्हणजेच राहुल गांधींच्या निर्देशानुसार ती जी काही टीम असेल त्यांनी गेली सहा महिने महादेवपुरामधील जो मतदारसंघ आहे तिकडचे जे सगळे जे मतदार आहेत त्या सगळ्यांची प्रत्येकाची पडताळणी केली आणि त्याच्यामधून हाती जे लागलेलं आहे ते अत्यंत धक्कादायक असं आहे. भारतीय लोकशाही खरोखरच फ्री आणि फेअर या तत्वावरती इथं निवडणूक होतात की नाही अशी शंका निर्माण करणारा असा हा पुरावा आहे. आणि याच्यामध्ये काय आढळलेलं आहे तर राहुल गांधी असं म्हणतायत, पुराव्यानिशी असं म्हणतायत की एक लाख मतांची चोरी झालेली आहे. ही मतांची चोरी जी आहे ती पाच प्रकारे झालेली आहे. हे पाच प्रकार काय आहे तर एक म्हणजे डुप्लिकेट वोटर्स. जवळपास बारा हजार मतदार हे डुप्लिकेट वोटर्स म्हणून पुढे आलेले आहेत. म्हणजे एकच व्यक्ती आहे, तिचं चार चार ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी नाव आहे एकाच मतदारसंघामध्ये आणि चारही ठिकाणी त्यांनी एकाच वेळी मतदान देखील केलेलं आहे. अशा प्रकारच्या जे मतदार आहेत ते इतक्या मोठ्या प्रमाणात तिथं आढळलेले आहेत. दुसरं म्हणजे असे मतदार ज्या मतदारांची संख्या देखील अत्यंत मोठी अशी आहे, म्हणजे जवळपास चाळीस हजार मतदार असे आहेत की ज्यांचे इनव्हॅलिड ॲड्रेसेस आहेत, चुकीचे पत्ते दिलेले आहेत, म्हणजे अक्षरशः घर नंबर शून्य झिरो असे पत्ते असणारे जे मतदार आहेत त्यांची अशी नोंदणी झालेली आहे. त्यानंतर असे प्रकार आढळलेला आहे तिसरा की ज्याच्यामध्ये एकच घर आहे, एकच बेडरूम आहे आणि त्याच्यावरती ऐंशी ऐंशी मतदारांची नोंदणी झालेली आहे. त्यापैकी एकही मतदार तिथे राहत नाही, कोणीही अवतीभोवती त्या मतदारांना ओळखत नाही. असे जे मतदार आहेत त्यांची देखील संख्या जी आहे ती जवळपास साडेदहा हजार इतकी मोठी आहे. आणि त्यानंतर इनव्हॅलिड फोटोज असणारे, म्हणजे फोटो दिलेलाच नाही आहे किंवा तो ब्लर झालेला आहे, तो स्पष्ट दिसत नाही आहे, असे जे मतदार आहेत ते चार हजार आहेत.
आणि शेवटचा जो प्रकार आहे तो म्हणजे फॉर्म सिक्स, म्हणजे नवीन मतदाराची जर नोंदणी होणार असेल, शक्यतो जो अठरा ते पंचवीस किंवा अठरा ते बावीस या वयोगटातला असतो त्याची नवीन मतदार म्हणून फॉर्म सिक्स्टी अंत फॉर्म सिक्स अंतर्गत नोंदणी केली जाते. तब्बल साडे तेहतीस हजार मतदार जे आहेत ते अशा पद्धतीने त्या मतदारसंघात नोंदवले गेलेले होते. आश्चर्याची गोष्ट अशी आहे की त्यातला एकही मतदार हा अठरा ते पंचवीस वयोगटातला नाही. इनफॅक्ट त्यातले अनेक मतदार हे वय वर्ष सत्तर, ऐंशी, नव्वद, अठ्ठ्याण्णव, शहाण्णव अशा प्रकारचे आहेत. हा सगळा जो डेटा आहे त्याच्यावरती गेली सहा महिने काम चालू होतं आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. ती मतदार जी यादी आहे ती इलेक्शन कमिशननंच दिलेली आहे आणि या सगळ्या मतदारांनी मतदान केलेलं आहे, म्हणजे एक लाख मतांची चोरी झालेली आहे. आणि म्हणूनच Rahul Gandhi यांनी आत्तापर्यंत इलेक्शन कमिशनला अनेकदा विनंती केलेली होती की तुम्ही मशीन रिडेबल फॉर्ममध्ये मतदार यादी द्या, म्हणजे मशीनच्या माध्यमातून तो डेटा सगळा चेक करता येईल आणि तो अवघ्या काही सेकंदांमध्ये, काही मिनिटांमध्ये आपल्याला कळू शकतं की डुप्लिकेट वोटर्स कोण आहेत, सेम फोटो असणारे कोण आहेत, चुकीचा ॲड्रेस देणारे कोण आहेत. परंतु ही जी गोष्ट आहे ती लोकांना कळू नये, जनतेसमोर येऊ नये म्हणूनच इलेक्शन कमिशननं मशीन रिडेबल फॉर्ममध्ये हा डेटा जो आहे तो दिलेला नव्हता. आणि दुसरी जी विनंती केलेली होती महाराष्ट्राच्या संदर्भाने, विशेषतः ही बाब पुढे आलेली होती की C C T V footage जे आहे मतदारांनी मतदान केलेलं, म्हणजे महाराष्ट्रात असा दावा करण्यात आलेला होता की साडेपाच सहा नंतर मोठ्या प्रमाणात मतदान वाढलं, त्याचे C C T V footage जे आहेत ते इलेक्शन कमिशन द्यायला तयार नाहीच नाही. उलट इमेश इलेक्शन कमिशननं महाराष्ट्रासंदर्भात असा आदेश काढलेला होता की ते पंचेचाळीस दिवसानंतर ते नष्ट करण्यात यावेत. मग C C T V footage election commission का देत नाही आहे? त्यामागचं कारण हेच आहे, कारण त्या फुटेजमध्ये दिसेल की कशा पद्धतीने बोगस मतदान करण्यात आलेलं आहे आणि नेमकं कोणी मतदान केलेलं आहे. हे कोणी मतदान केलेलं आहे याचा जर आपण शोध घेतला तर त्याचा संबंध हा भाजपशी जाईल, याच्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. आणि त्यामुळेच या गोष्टीवर काम करण्यासाठी तब्बल सहा महिने लागले, पण सहा महिन्याच्या अंती हे स्पष्टपणे पुढे आलेलं आहे की अशा रीतीनं मतदार याद्यांमध्ये घोळ करून, अशा पद्धतीने फ्रॉड करून एक लाख मतांची चोरी एका विधानसभा क्षेत्रामध्ये झालेली आहे. लक्षात घ्या, लोकसभेच्या दरम्यान देशभरामध्ये असे पंचवीस जागा आहेत ज्या भाजपनं जिंकलेल्या आहेत आणि त्या तेहतीस हजार इतक्या मतांना किंवा त्यापेक्षा कमी मतांना जिंकलेल्या आहेत. म्हणजे या पंचवीस मतदारसंघांविषयीच तिथे भाजपचा जो विजय झाला त्याच्याविषयीच फार मोठी शंका निर्माण झालेली आहे. लक्षात घ्या, या पंचवीस मतदारसंघांमध्ये जर भाजपचा पराजय झाला असता तर आज Narendra modi हे पंतप्रधान होऊ शकले नसते.
ही राहुल गांधींची प्रेस झाल्यानंतर सगळ्यात पटकन पहिल्यांदा जी प्रतिक्रिया आली ती devendra Fadnavis यांची आली, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आणि त्यांनी राहुल गांधींना मेंदू नाही, मेंदूमध्ये चीप नाही असं अत्यंत चीप प्रकारची, अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन टीका केली. ती टीका त्यांनी का केली आणि अशा प्रकारे का केली? कारण त्यांच्या पायाखालची वाळू निसटून गेलेली आहे. devendra Fadnavis हे स्वतः मतांची चोरी करून मुख्यमंत्री झालेले आहेत, यामुळेच ते इतके चिडलेले आहेत का? आणि इलेक्शन कमिशननं जे उत्तर द्यायचं ते आपण इलेक्शन कमिशनचा प्रवक्ता असल्यासारखं उत्तर देत आहेत का? हा खरा प्रश्न आहे. वस्तुस्थिती देशासमोर आलेली आहे. राहुल गांधी इथंच थांबणार नाहीत. या प्रकारचा जो शोध आहे तो जारी राहील आणि कशा प्रकारे निवडणूक आयोग हा भाजपच्या हातचं बाहुलं झालाय आणि कशा पद्धतीनं तुमच्या जनता जनार्दनांच्या मताची चोरी केली जाते हे देशासमोर पुन्हा पुन्हा येईल.